महाराज तुकाराम महाराज चूक काढणारा कोण माईचा लाल आहे? आपलं डोकं लागत नाही म्हणायचं. काय लागत नाही? आपलं डोकं लागत नाही. तो आम्ही नेहमी सांगत असतो, आमचे गुरुजी सांगत, अरे तुकोबरायचे अभंग म्हणजे मोत्याचं माप आहे. कशाचं माप आहे? ते गाजराचं माप नाही. संतोष, मी बाजारात गेलो एका दिवशी आणि बाजारात गेल्यावर गाजरं चांगली दिसली, रताळं नव्हते. पण काय होते?
केळ होते, केळ.
नाही, ते जिजा होते तेव्हा. काय होते? ठला ठला जिजा आपलं काही सांगत राहते. मी काय इतका चिकट आहे काय?
आता तशीच झाली.
गाजराचं माप त्या बाईला म्हणलो, बाई मावशी गाजरं काय भाव आहेत? ते म्हणले 50 रुपये किलो आहेत. मला गाजरं चांगले दिसले, मी भाव केलाच नाही. जिजा काय समजते, अजिबात भाव केला नाही, 50च दिले तिला. काय केले? 50 रुपये किलो दिले. त्या बाईला आनंद वाटला, बुवानं भाव केला नाही. गावातच गोदरी भरत होती, किलोभर गाजरं घेतले. पण गाजरं पूर्ण मोजल्यावर मी आमचा डोळा दाखिला तिला. मी म्हणलो, बाई मी तुमच्याबरोबर भाव केला का? ती म्हणली नाही केला. तुम्ही 50 म्हणले 50 दिले ना? ते म्हणले दिले. मग 4 गाजर शिल्लक टाका ना. त्या बाईनं जिजा 5 टाकले. किती? मग मी तर खुशच झालो, आपण 4 मागितले, आम्हाला फुकट खायची पहिलीच सवय. 5 गाजर शिल्लक टाकले, मी खुश झालो. इतकं खुश झालो की म्हणलो 4 गाजर 5 गाजर होईना सकाळी सकाळी फुकट भेटले. पुढचा दुकानदार म्हणलं, महाराज आदलेच खुश दिसता. म्हणलो 5 गाजर फुकट भेटले राव. म्हणून ते म्हणलं कसं काय फुकट भेटले? म्हणलो तिनं किलोभर मोजून दिले, पण मी 4 टाका म्हणलो, त्या बाईनं 5 टाकले. ते म्हणलं ठेवा मापावर. महाराज त्याच्या मापावर ठेवल्यावर ते किलोभरच भरले. किती भरले? ती आमची खुशी तर गेलीच. मी म्हणलो कस काय झालो हे असं कस काय? ते म्हणला महाराज त्या बाईचं माप आधीच 5 गाजरानं कमी. दृष्टांत संपला. अरे गाजरं विकणारी बाई जर गाजर शिल्लक देत नाही तर मोती शिल्लक मिळत असतो का? मग तुकोबरायचे अभंग म्हणजे मोत्याचं माप. देव सगळ्याच्या चित्तात आहे हे खरं आहे, पण तो सामान्य रूपाने. सगळ्या लाकडात अग्नी आहे, पण तो सामान्य रूपाने. आणि विशेष ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव देवतया जवळी असे. ठला ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आता जमलं का नाही? विठ्ठल विठ्ठल. विशेष रूपानं संता जोड देवे, तयापाशी पांडवा मी हरपला गोसावा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठल.
मग देवा त्याची आम्हाला संगती, त्याच्याकरता धरण धरून बसलोत. बैसलो धरणे हाका देत द्वाराशी. पहा कशी भाषा आहे. देवा तुझ्या घरात नाहीत आम्ही, कुठे आहेत? दारात आहे. ठाकलो से द्वारी उभा याचक भिका मज देव गप झाले. तुकोबाराय म्हणले देवा जरा आमचा परिचय घे. अरे आम्ही भिकारी आहेत, पण गरीब भिकारी आहेत. काही काही भिकारी आहेत श्रीमंत भिकारी. लोकसभेला विधानसभेला आपल्या दारात येणारे 1.5 कोटीच्या गाडीत, किती कोटीच्या?
दीड
कोणते श्रीमंत भिकारी? अरे जाऊ द्या, सीतेच्या पर्णकुटी पुढे उभा राहणारा भिकारी कोण? श्रीमंत भिकारी. देवा जाऊ दे, तो राक्षस होता, बळीच्या दारात 3 पाऊल जागा मागणारा तू कोण भिकारी?
भिकारी. देव.
तसे आम्ही नाहीत, आम्ही गरीब भिकारी आहेत. आणि भिकाऱ्याची मर्यादा आहे, त्यांनी घरात शिरायचं नाही, त्यांनी कुठं उभा राहायचं? दारात. आताचे भिकारी मागच्या खोलीत. दात्यानी मागत्याशी धर्मनीत तरी बोलिली ऐशी. देवा तुला धर्मनीती शिकितो. अरे दारात जर भिकारी आला याच काचा भार बसा जाता काल तुम्ही,
कस काय तुम्हाला काय वाटत?
बसा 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 बसा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला. बसा बसा, काय नाही.
नाही बसा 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 बसा, नाही बसत. विठ्ठला विठ्ठल.